नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आत्ता आम्ही आलो आहे जेवायला, रानात आलो आहे जेवायला. ठीक आहे, सगळीकडं वाळवंटच आहे असं सगळीकडं. रानात जेवायला आलो आहे. थम्सअप पण आणलं आहे येताना, म्हटलं थम्सअप पण आणावं आणि कुरकुर पण आणलं आहे खायला, म्हणजे तेवढंच आपलं जेवायला पण मजा येईल म्हणलं ना. चकना चकना असल्याशिवाय जेवण कसं जाईल, म्हणून म्हणलं कुरकुर आणलं. ही काय चार पुढं आणलेली, चार पुढं गेली. आणि गाडी पण इथंच लावली आहे. म्हश यायला लागल्या इकडं, म्हश यायला लागली, म्हस आली. मला चप्पल घातली पाहिजे, कारण की म्हस इकडे यायला लागल्या. ही काय मागं म्हस आहे. ठीक आहे, सगळ्या म्हशी आल्यात ना इकडं इकडं इकडं. आम्ही इथंच बसलेलो. आहे काय डबा बिबा इथंच पडलाय. या दोस्त आहे तिकडं बसलाय पलीकडं, तो आहे तो पलीकडं बसलाय. काय त्या झाडाखाली बसलाय तो, झोपलाय तो. म्हणला इकडं काय सावली नाही आहे, त्यामुळे तो तिकडे गेलाय झोपायला. ही काय म्हस बघायला लागले माझ्याकडं, मी काय करायला म्हणून. आमची गाडी बघा कशी क्वालिटी आहे, कशी आहे या म्हशली मॉडिफाय केल्या ना. तो बसलाय मोबाईल बघत, अर्धा तास मोबाईल बघणार, जरा झोपणार, मग आम्ही जाणार इथनं. आता थोडं बसलोय नाही, लगेच कशाला जावं म्हणलं, जरा बसावं. आ वाक चल चाल चाल. मला म्हस वाळलं गवत खायला लागल्या. ही म्हस माझ्याकडेच बघायला लागल्या का. काय पाहिजे का? पाहिजे नको? मालक बोलवाले, जा पुढं पुढं जा, पुढं पुढं. थम्सअप पिणारच काय? <laughs> मस्त इकडंच बघायला लागल्या माझ्याकडे सगळ्या. काय मालक वरडायला लागलाय त्या मशीनचा. ते काय पलीकडं आहे. हे काय सगळा वाळवंटच आहे असा बा, एक सकट घर दिसणार नाही बा, सगळीकडं वाळवंटच आहे, कुठंच घर नाही. अशा ठिकाणी आम्ही जेवायला आणि परवा पण आम्ही इथंच आलेलो जेवायला. आम्हाला परवा जागा गावली ना इथे जेवायला, कारण की काम आमचं इथंच चालू आहे, त्यामुळं इथं आलो आम्ही जेवाय. काम इथनं एक अर्धा किलोमीटर आहे ना तिकडं, तिकडं एक बंगला आहे, तिकडं काम चालू आहे, अर्धा किलोमीटर आहे, इथनं नाही दिसणार. ठीक आहे, इथं चूल चूल पण केली आहे इकडं, म्हणजे इथं पार्टी करत असतील असं वाटतंय मला. पार्टी करायला पण जागा लय भारी आहे इथं पार्टी करायला. ही म्हस जाईनाच की पुढं, हाय त्याच जागी थांबली अजून ही म्हस. जा की का पुढं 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 जा पुढं, मालक बोलवालाय तुला. गांगे, अगं गांगे पुढं जा की. <laughs> <laughs> तुला झोप लागते का नाही रे? त्याला झोपच लागना, कारण की म्हशा चालल्यात नाही कंड. <laughs> ही काय मगाच्यानं प्या लावली, काय संपण्यात झाले. काय फुल्ल बाटली असत्या वीस रुपयाला. वाट जामच झालं पिऊन पिऊन. इथं बैलगाडा शर्यत पण लागते त्या बघा. इथं ही काय मैदान आहे इकडे, तुम्हाला दाखवतो. बैलगाडा शर्यत लागते त्या. केवढं मोठं आहे तुम्हाला दाखवतो. इकडं आहे हो हो, ही बैलगाड्या शर्यतीचं आहे हे सगळं. तिथनं जी इथपर्यंत असं बैलगाड्या पळत्या त्या इकडं. आता इथं नाही कोण, फक्त दाखवतो ही आहे. इथं नाही कोण आता. तिथनं असं पाक तिक म्हणजे तिथपर्यंत पाक ती झाडं दिसतात नाही टोकाला, तिथपर्यंत आहे असं रिंगण. ती झाड दिसते ना टोकाला, तिथपर्यंत आहे असा पट्टा, एक पट्टा. म्हणजे एवढा पट्टा किती किलोमीटर असेल माहिती आहे का? इथनं एक किलोमीटर असेल एवढा पट्टा. ह्यो इथनं असा पट्टा एक किलोमीटर असणार आहे. म्हणजे किती पट्टा आहे की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा पट्टा इथे. अकरा म्हणजे अकरा बैलगाड्या पाहिजे त्या ह्याच्यात, एवढ्या ह्याच्यात अकरा बैलगाड्या. बारकाई पट्टा आहे. एक किलोमीटर म्हणजे चेष्टा आहे एवढा पट्टा. खतरनाक बैलगाड्या शर्यत असते त्या इथं. सगळीकडं वाळकं खट्ट आहे सगळीकडं. मला इथं कुठंच पाणी भेटणार नाही. इथं कुठंच पाणी भेटणार फक्त तिकडं. ठीक आहे, तिकडं पाणीच पाणी दिसते तिथं. ती तिकडंच पाणी भेटणार, तिकडं पुलावर. तिथं कुठंच भेटणार नाही पाणी. तिकडं बोराचं झाड आहे का काय तेच कळणार झाले. जरा जाऊन बघितलं पाहिजे जवळ. ती काय ती ती झाडं बघायला लागली मी. नेमकं कशाचं झाड आहे ते? नाही नाही, बोराचं झाड नाही बहुतेक, ह्याचं झाड आहे, करंजाचं झाड आहे, करंजाचं. जरा जवळ जाऊन बघितलं पाहिजे. पळत गेलं पाहिजे, पळत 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 पळत. नाही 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 नाही, करंजाचं झाड आहे, करंजाचं आहे. मला वाटलं बोराचं झाड आहे काय आहे. सगळी झाडं अशीच वाटते ती लांबनं आहे का, लांबनं. ह्यो रस्ता गेलाय कुठे गेलाय तेच कळेना नेमका. किती लांबडा रस्ता आहे बघा इथनं पाक तिथपर्यंत असा पट्टाच आहे सगळा. आणि ह्यो एक कच्चा रस्ता गेला, ह्यो पण कुठे गेला तेव्हा. आम्ही आलोय अशा ठिकाणी आम्हाला काहीच माहीत नाही. इथनं इथनं कुठं जायचं, इथनं कुठं जायचं. तेवढंच तिथं माणसं दिसतील बघा तिकडं. ती काय पण ह्या मोबाईलात काय दिसणार नाही. लय लय लांब माणसं आहे ती तिकडं. मला दिसते ती, पण ह्या मोबाईलमध्ये एवढं नाही दिसणार. तिकडं आहे ती बा बाकी तर कोणच नाही.
हे वारुळ आहे बघा, वारुळ कशाचं आहे नेमकं? मुंग्यांचं वारुळ दिसतंय हे. नेमकं मुंग्याचं वारुळ आहे का कशाचं आहे तेच कळेना. काय काय म्हणतात ह्याचं वारुळ असतंय सापाचं. नाही नाही सापाचं नाही, हे मुंग्यांचं वारुळ आहे. मुंग्यांचं, त्या काळ्या काळ्या मुंग्या असतात म्हणे, त्याचं वारुळ आहे हे. काय काय लय मोठे असतात वारुळ, हे बारकं तर आहे एवढं एवढं. पण मुंग्या कुठं दिसेनाच झाले ते काय, एक पण मुंगी दिसेना. नको बाबा, धक्का नको लावायला, कशाला उगाच आहे नाही, आपला पुढे गेलेलं बरं. हे काय हे काय पडलंय मला काय कळेना. कशाचा हाडूक आहे तेच कळेना. हे हाडूक आहे म्हशीचं हाडूक दिसतंय, म्हशीचं. हे काय हे सगळं हाडकंच पडले, इथं पडले इथं पडले, इथं कोणी आणून टाकले काय माहिती हाडूक. म्हशीचा हाडूक आहे बहुतेक, म्हशीचं आहे. पलटी करून दाखवतो. कशानं पलटी करू काय गावा नाही इथं, दगडानं पलटी करतो. कशाचा आहे बघूया. मला तर वाटत नाही म्हशीचं आहे तरी पण हां म्हशीचं आहे. हे काय शिंगाचं दिसतंय, हे काय शिंग, शिंगाचं वन दिसतंय का हे, म्हणजे इथं शिंग होतं असं, अर्ध तुटलंय शिंग आहे का. म्हशीचं आहे. किती पडलेत बघा तुकडे इकडे इकडे, का पडले कोणी टाकले तेच कळेना. माझं लक्ष तिकडे गेलतो ना मी, ते बोराचं झाड बघायला गेलतो. बोराचं नव्हतं सोडा ते, तिथनं आलो मी तिकडे बघायला गेलेलो, बघतो तर हे इथं दिसलं. सगळं कंकालच पडले म्हशीचं, मुंडकानी फक्त फक्त मुंडक्याचंच पडले, बाकीचं काय नाही पडलेलं. कोणी तर टाकलं असेल आणून इथं, जाऊ दे. आमचं गडी उठतोय का नाही.